साडेचारशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या शौर्याच्या मातीमध्ये एका रणरागिणीचा जन्म झाला, जिने जंगलातल्या अकराळ विक्राळ सिंहाच्या पायात रुतलेला काटा काढण्याचे धाडस केले. आणि हीच धाडसी रणरागिणी भोसले घराण्याची कुलवधू झाली, छत्रपती शहाजी महाराजांची सौभाग्यवती झाली, जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न जन्माला आलं. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी वारा स्तब्ध झाला, दगडांनाही पाझर फुटला आणि शिवनेरीवर एक तेजस्वी तपस्वी बाळाचा जन्म झाला. आणि याच बाळ शिवबानं आई जिजाऊंचं स्वप्न सत्यात उतरवलं. अशा या मा जिजाऊसाठी हे राष्ट्रमाते आई जिजाऊ, तू नांद आमुच्या घराघरात, सिंहासनी बैस या काळजात, तुला आरतीने स्तोत्रात गाऊ, हे राष्ट्रमाते आई जिजाऊ. आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये बाळ शिवा आणि बाळ भिवा यांनी जन्म घ्यावा असं तुम्हा प्रत्येकाला वाटत असेल तर प्रत्येक घराघरामध्ये आई
आणि जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव.
चला इथं सगळी या बरं आता पटकन ये इकडं.